नमस्कार मंडळी, बीट आवडत नसेल तर ही रेसिपी एकदा नक्की पहा. तुमच्या आवडीचं होईल बीट आणि यापासून केलेली ही रेसिपी अगदी लहानांपासून मोठे घरामध्ये सगळेच आवडीने खातील. अगदी केल्या केल्या संपेल याची मी तुम्हाला खात्री देते. इतकी भारी रेसिपी तयार होणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे माझ्याकडे एक बीट होतं, ते सोलून घेतलंय स्वच्छ धुवून. आता ते कट करून घ्यायचंय, छोटे छोटे तुकडे त्याचे करून घ्यायचे आहेत सुरीच्या साहाय्याने. तर आता मी इथे कमी प्रमाणात रेसिपी दाखवते आहे, तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडणार आहे, तर तुम्ही जास्त प्रमाणात देखील करू शकता. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये हे कट केलेलं बीट घालायचं आहे. आता यामध्ये पाव कप रवा घालायचा आहे, जाड बारीक कुठलाही असला तरी चालेल. त्यानंतर पाव कप इथे आपल्याला यामध्ये खवा घालायचा आहे, 50 ग्रॅम खवा आहे. खवा नसेल तर त्याऐवजी पनीर किंवा मिल्क पावडर वापरू शकता तेवढ्याच प्रमाणात. आणि 1/3 कप आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे, नॉर्मल थंड दूध घालायचं आहे आणि मिक्सरला हे अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. मस्त असं घट्टसर याचं बॅटर तयार झालं पाहिजे बस. आता एक जाड तळ असलेली कढई किंवा नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे बॅटर काढून घ्यायचं आहे. मिक्सरला लागलेलं बॅटर व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. हवं तर अगदी 2-3 चमचे दूध त्यामध्ये घालून परत ते विसळून घेऊ शकता. अशा पद्धतीने हे बॅटर इथे आपण कढईमध्ये काढून घेतलं. आता गॅस सुरू करायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवायची आणि एकसारखं हे हलवत राहायचं आहे. यामध्ये रवा आहे त्यामुळे लगेचच हे मिश्रण जे आहे घट्ट व्हायला लागतं. आपल्याला फक्त याचा एक गोळा होईपर्यंत सारखं हे हलवत राहायचं आहे. तर झटकीपट ही प्रोसेस होते, अगदी 2 मिनिटांमध्ये फक्त हे मिश्रण जे आहे एकसारखं हलवत राहायचं आहे. तर अगदी सोपी प्रोसेस आहे बघा. तर अशा पद्धतीने हे घट्टसर झालं, कढईला सोडू लागलं की यामध्ये 1 टीस्पून एवढं तूप घालायचं आहे. तूप घातल्याने चवही छान येईल आणि आपल्या मिश्रणाला छान चमक देखील येते. बघू शकता मस्त चमकायला लागलंय ना. तर आता हे मस्त असं कढईला सोडायला लागलेलं आहे आणि घट्ट गोळा याचा तयार झालाय. अगदी 2 मिनिटं लागले या प्रोसेसला. आता लगेच इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता जे कढईला लागलेलं मिश्रण आहे ना ते एखाद्या चमच्याने किंवा उलटणीच्या साहाय्याने थोडंसं खरडून घ्यायचं. ते अजिबात जळालेलं नाही आहे, फक्त हलकंसं चिकटलेलं आहे. तर आता चमच्याच्या साहाय्याने कढई स्वच्छ करून घेते, म्हणजे कढईला लागलेलं सगळं मिश्रण काढून घेते व्यवस्थित. बघू शकता अशा पद्धतीने. तुम्ही जर नॉनस्टिक पॅन वापरला ना तर हे सगळं तुमच्यासोबत होणार नाही, कारण नॉनस्टिक पॅनला अजिबातच हे मिश्रण चिकटणार नाही. आता हे जे मिश्रण आहे एका ताटामध्ये काढून घेत आहे. कढईला लागलेलं सगळं मिश्रण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी हे ठेवायचं आहे. बघू शकता अजिबात मिश्रण वायाला गेलेलं नाहीये. कढई व्यवस्थित पुसून पासून मिश्रण काढून घेतलंय मी. आता हे जे मिश्रण आहे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं.
तर बघू शकता मिश्रण इथे थंड झालेलं आहे. थंड झाल्यावर हलकासा तुपाचा हात लावून हे जे पीठ तयार झालंय ना हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त याला सॉफ्ट तयार करून घ्यायचंय, जे की आधीच झालेलं आहे. फक्त थोडंसं मळून घ्यायचंय तुपाचा हात लावून. बघू शकता अशा पद्धतीचं हे पीठ याचं तयार झालं पाहिजे. तुमच्याकडे खवा घरामध्ये उपलब्ध नसेल तर तुम्ही मिल्क पावडर किंवा पनीर वापरून देखील ही रेसिपी करू शकता. तर बघू शकता अगदी खव्याप्रमाणे अगदी मऊ असा याचा पेढ्याप्रमाणे गोळा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने हा झाला पाहिजे. आता काय करायचं, याचा रोल तयार करून घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचेत. याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत. तर एकसारख्या आकाराचे गोळे झाले पाहिजे, त्यानुसार सारख्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. आता एक पिठाचा गोळा हातावर घ्यायचा, हलकंसं त्याला हातावर मळून लगेचच गोल आकार देऊन घ्यायचा आहे. अजिबात हा गोल आकार देताना कुठेच तो चिरला नाही पाहिजे. मस्त सॉफ्ट आणि चिरा नसलेला गोल गोळा तयार झालेला असला पाहिजे. अशा पद्धतीने बघू शकता किती चमकदार आणि मस्त गोल गोळा याचा तयार झालाय. अशाच पद्धतीने आता मी सगळे गोळे तयार करून घेते. हलकंसं पिठाला हातावर प्रेस करायचं आणि त्यानंतर मग त्याचा गोल गोळा तयार करायचा. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशाच पद्धतीने आता मी सगळे गोळे तयार करून घेते. तर इथे मी छोट्या छोट्या आकाराचेच हे गोळे बनवून घेतलेले आहे. सगळे गोळे इथे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता किती सुंदर चमकदार आणि मस्त असे गोळे तयार झालेत. अजिबात त्याला कुठे चिरा वगैरे पडलेल्या नाहीयेत, कारण पीठच आपलं तेवढं मस्त असं तयार झालं होतं. तर आता पिठाचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता बघूया पुढची प्रोसेस. काल मी शुभांगी स्किल्स या आपल्या रेसिपी चॅनलवर काला जामून रेसिपी कशी करायची ते दाखवलं होतं आणि ते जामून केल्यानंतर साधारण एक छोटी वाटी पाक शिल्लक राहिलेला आहे. तर तो पाक माझ्याकडे आहे म्हणून इथे मी पाक कमी करते आहे. तर साधारण पाऊण वाटी साखर घेतली, त्यामध्ये तेवढंच पाणी आणि वेलची पूड घालायची आहे 1 टीस्पून आणि व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे गॅसवर ठेवायचं आहे आणि इथे आपल्याला चिकट असा पाक तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे साखर विरघळवून घ्यायची आहे. साखर विरघळली की चिकट असा पाक तयार होतो. एक उकळी आली पाकाला की लगेच गॅस बंद करायचा. हा पाक तेलासारखा असतो. तर आता इथे मी गॅस बंद केला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये जो कालचा राहिलेला पाक होता ना शिल्लक तो घातलेला आहे आणि एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे पाकाचं टेम्परेचर थोडं कमी होईल. इथे आपल्याला हलका गरम म्हणजे कोमट असा पाक तयार पाहिजे आहे. तर पाक एका साईडला झाकून ठेवते, तोपर्यंत इथे मी तेल देखील गरम करायला ठेवलं होतं एका साईडला पाक होत असताना. तर तेल हलकंसं गरम झालेलं आहे. आता यामध्ये जे बीटचे आपण गोळे तयार करून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत. तेलात बसतील तेवढेच गोळे तेलात सोडायचे आणि मंद ते मध्यम आचेवर छान असे लाल रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता मस्त असा रंग आलेला आहे आणि एक बॅच तळायला साधारण एक 6-7 मिनिटं लागलेले आहेत. तर मस्त असे हे गोळे तयार झालेले आहेत तळून. आता हे गरम गरम तळलेले गोळे जे आहेत आपल्याला कोमट पाकामध्ये घालायचे आहेत आणि एका साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत दुसरी बॅच तळून घेतलेली आहे. आता ही देखील पाकामध्ये घालायची आहे. तर अशा पद्धतीने 3 बॅचेसमध्ये मी हे गोळे तळून घेतले आणि पाकामध्ये बुडवून 1 तास ठेवले होते. आणि इथे बघू शकता आता आपण काय तयार केले तुम्हीच सांगा. तर इथे आपण तयार केलेले आहेत बीटचे गुलाबजामुन, जी की रेसिपी तुम्ही कधी पाहिली नसेल, एकदम नवीन कोरी रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. एकदम मऊ रसरशीत चवीला अप्रतिम असे हे बीटचे गुलाबजामुन इथे आपण तयार केले. चवीला अप्रतिम लागतात, अगदी लहानांपासून मोठे आवडीने खातील, कुणाला समजणारही नाही की तुम्ही हे बीटचे गुलाबजामुन केलेले आहेत. इतके रसरशीत, आतून पण छान जाळीदार असे तयार झालेले आहेत, त्याचबरोबर चवीला अप्रतिम झालेले आहेत. तर अगदी केल्या केल्या संपलेत, इतके भारी झाले होते. आणि आता मला सांगा, तुम्ही अशी रेसिपी कधी पाहिली आहे का? नसेल पाहिली ना तर खरंच कमेंटमध्ये नक्की लिहा की नवीन रेसिपी आहे म्हणून, आणि नक्की करून पहा, खूप भारी होतात हे गुलाबजामुन. तर कशी वाटली तुम्हाला आजची माझी ही रेसिपी? आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर आपल्या Shubhangi Skills Recipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.